जिल्ह्यातील पाणीपुरवठ्याची कामे जून अखेर पूर्ण करा, याबाबत कुणाचीही गय केली जाणार नाही, अशा कडक शब्दात जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी ठेकेदारांना समज दिली. जिल्हा परिषदेच्या वेरूळ सभागृहात मुख्य कार्यकारी अधिकारी तथा प्रशासक विकास मीना यांनी आज पाणीपुरवठा जलजीवन मिशन संबंधित केवळ फुलंब्री तालुक्यातील उपअभियंता, शाखा अभियंता, जिल्हास्तरीय अधिकारी, कर्मचारी, व्यापक सोचे अधिकारी तसेच संबंधित योजनेची कामे करणारे ठेकेदार यांची संयुक्त बैठक घेतली. संबंधित बैठकीत मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी उपअभियंता, शाखा अभियंता तसेच सदर योजनेची कामे करणारे ठेकेदार यांना धारेवर धरले. ही कामे मार्च एंडपर्यंतच व्हायला हवी होती. त्यानंतर मे महिना उजाडला तरीही कामे पूर्ण नसल्यानं बरोबर एका महिन्यानंतर केवळ फुलंब्री तालुक्याची बैठक घेतली, तर 2-3 दिवसानंतर प्रत्येक तालुक्यातील कामाच्या बाबत ठेकेदारांचा आढावा घेणार असल्याचंही त्यांनी सांगितलंय. मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी बैठक घेत आहेत हे माहीत असूनही जे ठेकेदार आले नाहीत त्यांना तत्काळ नोटिसा बजावण्याचे आदेश देत नोटीस दिल्याचा 3 दिवसानंतर ठेकेदारांनी खुलासा केला नाही तर त्यांना काळ्या यादीत टाकणार असल्याचा इशारा मुख्य कार्यकारी अधिकारी विकास मीना यांनी बैठकीत दिला. सदर बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्यासह ग्रामीण पाणीपुरवठा फुलंब्री उपविभागाचे उपअभियंता बाळासाहेब शेळके, उपकार्यकारी अभियंता राजेश पातारे, व्यापकोस संस्थेचे किरण चौधरी ससाने यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. फुलंब्री तालुक्यात एकूण 87 योजना मंजूर असून 86च्या वर्क ऑर्डर दिलेल्या आहेत, त्या सर्व प्रगतीपथावर आहेत. फुलंब्रीत 55 ठेकेदार काम करत असून 16 योजनेचं काम करणारे 11 ठेकेदार गैरहजर होते. गैरहजर ठेकेदार आणि त्यांच्याकडील गावे, नंदिनी कंस्ट्रक्शन, रेलगाव अशा विविध गोष्टींचा यावेळी त्यांनी आढावा घेतला आहे. Bureau report, AIN news, Sambhajinagar.